ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंतर्गत अंबरनाथ पश्चिम भाजी मार्केट शेजारील सर्कस मैदान या वस्तीमध्ये दिनांक सव्वीस फेब्रुवारीला शॉर्ट सर्किट होऊन गॅस सिलेंडरांचा स्फोट झाला. या दुर्दैवी घटनेत चाळीस ते पन्नास झोपड्यांना भीषण आग लागल्याने तेथील नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. त्या पीडित कुटुंबातील शाळेत जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कामगार मोर्चा विधानसभा संयोजक तथा अध्यक्ष विजय आनंद सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार मोर्चा सहसंयोजक व सुपर वॉरियर्स यांच्या माध्यमातून शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये प्रत्येक शाळकरी विद्यार्थ्यांना एक स्कूल बॅग, सहा लॉंग नोटबुक, एक पेन, एक कंपॉस अशा गरजेच्या वस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा मुंबई प्रदेश सचिव दिलीप हांडे, उत्तर भारतीय आघाडी अध्यक्ष राजूभाई निराला, अनुसूचित मोर्चा अध्यक्ष ज्योती डोंगरे हुमने, कामगार मोर्चा सुपर वॉरियर्स दर्शन जाधव, कार्तिकन अर्जुना नायडू, प्रदीप गुप्ता, कामगार मोर्चा विधानसभा सहसंयोजक अमरपाल, दिनेश पाल, कामगार मोर्चा सुपर वॉरियर्स भारती तायडे यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. सदर मदत देण्यासाठी बापूसाहेब शिंदे, दिनेश पाल, अमरपाल, दिलीप हांडे, पियुष ढाके, दर्शन जाधव, आनंद सिंगासने, अविनाश ठाकरे, विजय सुर्वे यांनी सहकार्य घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.